नमस्कार. आता महिपत हा मधुभाऊंच्या जीवावर उठलेला आहे आणि मधुभाऊंना मारण्यासाठी तो सज्ज झालेला आहे, कारण त्याची मुलगी साक्षी ही आता गजाआड झालेली आहे. साक्षी जेलची हवा खात आहे हे एका बापाला बघवत नाही. मग त्याने तिच्यावर चांगले संस्कार करायचे असे घाणेरडे संस्कार केले. पूर पोरगी कामातून गेली आणि विलास पाटीलचा खून तिने केला. जर तेव्हाच महिपतने अडवलं असतं तर आज ही वेळ आली नसती. मुलांना चांगल्या मार्गाने नेणं हे आई वडिलांचं काम असतं, पण नाही, महिपतने महिपत एक स्वतः गुंड आणि आपल्या मुलीला सुद्धा त्याने गुंड बनवून ठेवलं आहे. अशा प्रवृत्तीच्या माणसांना शिक्षा मिळणारच, कधी ना कधी त्यांची वेळ भरतेच. आता साक्षीला तिच्या पापाची शिक्षा मिळाली आहे, पण ते बापाला बघवत नाही, म्हणून बाप आता दुसरं पाप करायला निघाला आहे. मधुभाऊंना ठार मारण्यासाठी तो आता सज्ज झाला आहे. आता त्याआधीच अर्जुन सायलीने महिपतचा प्लॅन ओळखला आहे आणि त्याला महिपतला मूर्ख बनवून मधुभाऊंची सुरक्षित ठिकाणी व्यवस्था केली आहे. इकडे महिपतची माणसं येऊन महिपतला सांगतात, आम्ही त्यांच्या घरी गेलो होतो, पण तेवढ्यात तिथे ते अर्जुन आणि सायली आले. ते ऐकून महिपतला राग येतो. महिपत म्हणतो, त्यांना असलं मारतो, तुडतुड उडवतो, तुम्हाला एवढं कळत नाही का त्या म्हाताऱ्याला मारून टाकायला सांगितलेलं तुम्ही, तेवढं पण तुम्हाला जमत नाही, चला निघा इथून, असं म्हणून गुंडांना हाकलून देतो. महिपत म्हणतो, आता काय करू, आता त्या म्हाताऱ्याला कसं मारायचं? आता अर्जुन सायलीला तर समजलं असेल मी महिपत हा मधुभाऊंच्या जीवावर उठला आहे. नाही नाही, मला त्या म्हाताऱ्याला मारलंच पाहिजे. म्हातारा एकदा मेला की विषय क्लोज आणि माझी साक्षी, माझी पोरगी घरात येईल. त्यामुळे आता तो नागराज आणि प्रियाला फोन करतो, काहीही करा पण त्या म्हाताऱ्याचा खून करा, जर तुम्ही केलात ना तर मी तुम्हाला काहीतरी मोठं गिफ्ट देईन. ते ऐकून नागराज आणि प्रिया हादरतात, म्हणतात तुम्ही काहीही सांगा पण आम्हाला ही गोष्ट सांगू नका, त्या मधुभाऊंचा जीव घ्यायला आम्हाला काही जमणार नाही. महिपत म्हणतो, नागराज जर हे तुला जमत नसेल ना तर आपली जी युती आहे ना ती तुटली. ते ऐकून नागराज घाबरतो. नागराज म्हणतो, साहेब असं करू नका ना, तुमच्या माणसांना सांगा ना, जे तुमच्या माणसांना जमत नाही ते आम्हाला काय जमणार आहे हो. तेव्हा प्रिया म्हणते, नाही नाही या महिपत, मी असलं काही करणार नाही, मी आता थोडे दिवस जरा शांतच बसणार आहे. तेव्हा महिपत म्हणतो, ठीक आहे, माझा आता परिस्थिती माझ्यावर अशी आली आहे, वाईट परिस्थितीत तुम्ही माझ्या मला मदत करत नाही ना, तुमच्यावर सुद्धा वेळ येईल तेव्हा मी बघेन ना, तेव्हा सुद्धा मी असेच हात वर करेन, मी सुद्धा तेव्हा तुम्हाला मदत करणार नाही. आता नागराज आणि प्रिया म्हणतात, मूर्ख आहे का हा महिपत, मधुभाऊंना ठार मारून हाच अडकला जाणार आहे, केस क्लोज व्हायच्या ऐवजी अजून वाढत जाईल आणि अर्जुन सुभेदार काही ह्या महिपतला मग सोडणार नाही. आता मात्र महिपतच्या डोक्यात एकच चाललेलं असतं की माझ्या मुलीला काही करून सोडून आणायचं. तर इकडे सायली आणि अर्जुन बोलत असतात. सायली म्हणते, बरं झालं आपण मधुभाऊंना सुरक्षित ठिकाणी ठेवलं. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो ना, मला कधी वाटलंच नव्हतं महिपतच्या डोक्यात असं असेल की मधुभाऊंना मारण्याचं. सायली म्हणते, पण अर्जुन सर त्याने त्या चिठ्ठीवर मधुभाऊंची सही घेतली आहे, ते काय करायचं आपण? तेव्हा अर्जुन म्हणतो, आता ती चिठ्ठी तरी गायब केलीच पाहिजे.
ती आपल्याला संपवून फाडून टाकलीच पाहिजे. तेव्हा सायली म्हणते, पण कशी, कोण जाणार त्याच्या घरात? तेव्हा अर्जुन म्हणतो, आयडिया, वेश बदलून आता मी त्याच्या घरात जाणार आणि ती चिठ्ठी कुठेतरी त्याने ठेवली असणार, ती मी शोधेन आणि फाडून टाकेन. तेव्हा सायली म्हणते, हां हां मग अर्जुन सर तुम्ही असंच करा. तर आता अर्जुन सायलीने नवीन प्लॅन आखलेला आहे. आता महिपत त्यात कसा अडकणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.